या ठिकाणी आपण बघू शकता, मुक्त संचार पद्धतीने आपण गोठा केलेला आहे. मुक्त संचार पद्धतीमध्ये सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला धारा काढण्यासाठी फक्त गायी आपण आतमध्ये घेतो. त्यानंतर दिवसभर गायी मनसोक्तपणे या मुक्त संचार पद्धतीमध्ये गोठ्यामध्ये मनसोक्त आनंद घेतात. आता तुम्ही बघताय आमचा आधुनिक नवीन गोठा. हा आता आपला मुक्त संचार पद्धतीचा गोठा आपण पाहिलात. या ठिकाणी आधुनिक पद्धतीने नवीन केलेला गोठा आपण पाहू शकता आणि आधुनिक पद्धतीने केलेला गोठा आहे. गव्हाण दाखवा. या ठिकाणी गव्हाण बघू शकता तुम्ही.
या सगळ्या ज्या गायी तुम्हाला दिसत आहेत या सगळ्या देशी गायी आहेत आणि देशी गायीचं त्यांनी संगोपन केलेलं आहे. सगळ्या गीर गायी आहेत. आत्ता त्यांची आंबवण खाण्याची वेळ झालेली आहे आणि आत्ता सध्याला ते आंबवण खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही या सगळ्या गायी बघू शकताय बघू शकताय तुम्ही मित्रांनो, या ठिकाणी आता आंबवण टाकण्याचं काम चालू आहे. आंबवण टाकत आहेत ते, आंबवण टाकत आहेत सध्याला या सगळ्या गायीचा. एकंदरीत या सगळ्या गोठ्याचा जर तुम्ही परिसर बघितला तर कशा प्रकारचा सगळा परिसर आहे बघू शकताय मित्रांनो तुम्ही. किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गायी आहेत आणि या सगळ्या देशी गायीचं संगोपन त्यांनी केलेलं आहे. एकंदरीत इथलं जर नियोजन तुम्ही बघितलं तर किती सुंदर नियोजन त्यांनी केलेलं आहे. हा जर गोठा बघितला तुम्ही, एकशे वीस फूट लांब आणि अठरा फूट रुंदी असे एकंदरीत इतक्या मोठ्या प्रमाणात हा गोठा आहे आणि किती स्वच्छ आणि सुंदर गोठा आहे बघू शकता मित्रांनो तुम्ही. सगळ्या व्हेंटिलेशन आहे या गोठ्यामध्ये आणि व्यवस्था अगदी सुंदर व्यवस्था त्यांनी या त्यांच्या गोठ्यामध्ये केलेली आहे. खिलार गाय पण त्यांनी एक ठेवलेली आहे, साहिवाल ठेवलेली आहे, गीर ठेवलेली आहे. अशा बऱ्याच आपल्या देशी गाईचं संगोपन त्यांनी त्यांच्या या गोठ्यामध्ये केलेलं आहे आणि वासरांसाठी एक वेगळं सेक्शन या ठिकाणी केलेलं आहे. ही सगळी वासरं तुम्ही बघू शकता या ठिकाणी वासरांसाठी वेगळं सेक्शन या ठिकाणी केलेलं आहे त्यांनी. ही सगळी वासरं आहेत, दोन सेक्शन केलेले आहेत वासरांसाठी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पॅकिंग मशीन आहे. आता दूध काढण्याची वेळ झालेली आहे, आता दूध काढणार आहेत आणि आता ही स्वच्छ सगळी भांडी धुवलेली आहेत आणि एकंदरीत स्वच्छतेचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि या गोठ्याचा परिसर तुम्ही जर बघितला तर अगदी स्वच्छ गोठा आहे आणि या ठिकाणी त्यांनी पाण्याचं नियोजन केलेलं आहे. याच नियो पाण्याच्या नियोजनामध्ये त्यांनी पूर्णपणे या ठिकाणी चुन्याचा लेप लावलेला आहे, जेणेकरून या चुन्याच्या लेपामुळं या गायींना कॅल्शियम भेटावं म्हणून त्यांनी या पाण्यामध्ये चुन्याचा लेप लावलेला आहे. आणि आता बघू शकताय किती हेल्दी या सगळ्या गायी आहेत आणि देशी गायीचं संगोपन केलेलं आहे त्यांनी. स्वच्छतेची पूर्णपणे काळजी या ठिकाणी घेतली जाते. आत्ता गोठ्यातलं जे काही शेण आहे ते शेण उचलण्याचं काम चालू आहे.
हा पूर्णपणे गोठा आहे आणि याच गोठ्याच्या पाठीमागं हा मुक्तसंचार गोठा त्यांनी केलेला आहे. अ, गोठ्यामध्ये गायी अ, धारा काढण्याची वेळ झाल्याच्या नंतर येतात. ऊन वारा पाऊस जास्त असेल तर गोठ्यामध्ये येतात आणि त्याच्यानंतर या मुक्तसंचारमध्ये ह्या सगळ्या गायी सोडल्या जातात आणि या ठिकाणी या सगळ्या गायी अगदी अ, त्यांच्या अ, मनावर या गायी या अ, मुक्तसंचार गोठ्यामध्ये वावर करत असतात.
या ठिकाणी गीर गायींचा आधुनिक गोठा आपण बघताय. त्याचप्रमाणे गीर गाई, साहिवाल, खिल्लार गाई या आमच्या गोठ्यामध्ये आहेत. या ठिकाणी लहान वासरांचं व्यवस्थापन हे वेगळं केलेलं आहे. पाण्याची व्यवस्था बघाल तर पाण्याची व्यवस्था हे रोज स्वच्छ पाणी गायींना पिण्यासाठी दिलं जातं. त्याचप्रमाणे खाद्य व्यवस्थापनासाठी सकाळी एक टाईम आंबवण त्यांना दिलं जातं. त्यानंतर स्वच्छतेसाठी दोन कामगार या ठिकाणी दिवसभर स्वच्छता करतात आणि गायींची चांगल्या पद्धतीने निगा राखतात. त्याचप्रमाणे आमच्या इथं सकाळी गायी मुक्त संचारासाठी सोडल्या जातात. त्याच्यानंतर दूध काढण्यासाठी आतमध्ये घेऊन येतात. त्यानंतर पुन्हा मुक्त संचारासाठी आम्ही त्यांना मुक्त संचार पद्धतीने बाहेर सोडतो. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला पुन्हा धारा काढण्यासाठी गायी आम्ही आतमध्ये घेतो आणि धारा काढल्यानंतर पुन्हा त्यांना मुक्त संचार करण्यासाठी आम्ही बाहेर सोडतो. गाईच्या दुधाचा दर शंभर रुपये प्रति लिटर असा असून दिवसभरात सकाळी आणि संध्याकाळी मिळून साठ ते सत्तर लिटर दूध संकलन हे केलं जातं. त्याचप्रमाणे गाईच्या तुपाचा रेट साधारण सत्तावीसशे ते तीन हजार रुपये असा आहे. या ठिकाणी स्वच्छतेवरती काळजी घेऊन, पाण्यावरती काळजी घेऊन, खाद्य व्यवस्थापनाची काळजी घेऊन सर्व गायींची तब्येत चांगली आहे. त्याचप्रमाणे कधी कुठल्या गायीला जर आम्हाला वाटलं की बाबा ती आजारी आहे तर या ठिकाणी आम्ही पशुवैद्यकीय सल्ला घेऊन योग्य तो उपचार आम्ही गायींवरती करतो. या ठिकाणी प्रत्येक गायीची व्यवस्था सेपरेट केलेली आहे. प्रत्येक पोलमधील अंतर हे चार फूट असून गव्हाणीपासून ते मागपर्यंतचे अंतर हे अठरा फूट आहे. गोठ्याची लांबी एकशे वीस फूट अशी आहे. या ठिकाणी गव्हाण सेपरेट केलेले आहे. गव्हाणीच्या पलीकडे चारा टाकण्यासाठी एक आपण जागा केलेली आहे, त्यामधून चारा या ठिकाणी टाकला जातो. हे आरामात चारा या ठिकाणी खातात. या ठिकाणी हे आमची खिलार कृष्णाई नावाची गाय आहे, ती दिसायला अतिशय देखणी आहे. आमच्याकडे बाहू नावाचे नंदी महाराज आहेत. ही या ठिकाणी काँक्रेज गाय आहे. त्याचं नाव काय?
या ठिकाणी आमच्याकडे काबऱ्या रंगाचा बबलिनो नावाचा एक नंदी महाराज आहे. या ठिकाणी जी पैदास आपण बघताय ती सर्व या गोठ्यामधलीच पैदास आहे. या ठिकाणी बघू शकता व्हेंटिलेशनसाठी आपण फॅन लावलेला आहे. म्युझिकसाठी आपण या ठिकाणी साऊंड लावलेला आहे, जेणेकरून साऊंड लावल्यानंतर गायी आनंदाने झुलतात.
या ठिकाणी बघू शकताय कशा प्रकारे या ठिकाणी ही कुट्टी बारीक होते आहे आणि या मशीनच्या द्वारे हा पूर्णपणे चारा या ठिकाणी बारीक करत आहेत. किती बारीक हा चारा होतोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. धारा काढण्याची वेळ झालेली आहे आणि आता धारा काढत आहेत या गायींच्या. अ, किती स्वच्छ दूध आहे हे बघू शकताय तुम्ही. आणि हे धारा काढल्याच्या नंतर मुक्त संचार गोठ्यामध्ये या सगळ्या गायी जातात.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळ्या गायींची तब्येत हेल्दी आहे. तर तुम्हाला गोठा कसा वाटला हे तुम्ही सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.